हाय पल्लवी ताई, जेवण करायला या. जेवण करा जेवण. Number 1 like, thank you. जेवा जेवा, या या, थोडं थोडं खाऊ. आहे डबा अजून. तुमचं झालं का जेवण? रामकृष्ण हरी. हाय दादा, कसं आहे? तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केलं आहे दादा, तुझा भाऊ आला आहे. Thank you Abhijit. नाही, एवढ्या लवकर नाही. वर्षाताई हाय, जेवण करायली. Like done, thank you वर्षाताई. पल्लवी ताई म्हणतात वर्षाताई नमस्कार. वर्षाताई जेवण करायली. कशा हा? पल्लवी ताई म्हणते वर्षाताई तुला कशा हा? दादा माझी गाडी घेऊन येऊ का? येऊन दे, येऊन दे. वर्षाताई म्हणते नमस्कार पल्लवी ताई. पल्लवी ताई म्हणते वर्षाताई नमस्कार. Thank you, thank you supporting comment.
नमस्कार अभिजित दादा, वर्षाताई म्हणते. Thank you Pallavi ताई. Thank you. नमस्कार अभिजित दादा, पल्लवी ताई म्हणताय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ पल्लवी ताई. Thank you, thank you. काय काय जेवण करू राहिले? खिचडी, खिचडी, गरमागरम खिचडी. रामकृष्ण हरी. वर्षाताई, तू कशी आहेस? माझी मोठी बहीण आली आहे. तुझं मनापासून स्वागत आहे. मी लाईक केलं आहे ताई, मी मनापासून स्वागत आहे. लाईक केले आहे, तुझा भाऊ आला आहे. Thank you Pallavi ताई, supporting comment. Thank you, thank you. सकाळी आलं तुम्ही पल्लवी ताई तुमच्या लाईव्हवर, मग तुम्ही बोलत नव्हत्या, लाईक करून गेलो वापस. कमेंट दिसले असेल माझीवाली. वर्षाताई म्हणते अभि दादा. शुभाला काय म्हणते ड्युटी? बापरे, शुभाला काय म्हणते ड्युटी डायरेक्ट. वर्षाताई. पल्लवी ताई, अभिजित दादा तुझं स्वागत करत आहे. ड्युटी एकदम मस्त. ड्युटीला काय व्हिडिओ टाकलेला आहे बघ आता. वर्षाताई, व्हिडिओ बघून ये जाय. बोलत होते मी, कोणी येत नव्हतं, येत नाही, दोन कमेंट करतात आणि जातात. नाही, मी होतो, थांबलेलो होतो सीसीवर. गाड्या चालू होत्या, मला पेट्रोल टाकायला, त्याच्यामुळं. Thank you शुभला.
वर्षाताई, रात्रीची उतरली नाही तुझी दारू? दारू उतरली नाही तुझी? हो, मी नाही रागवत कोणावर. Thank you, thank you, thank you. हो ताई, सेम माझ्यासारखा आहे. New viral video. Hello. Thank you वर्षाताई. उतरली नाही तर काय घ्यावे लागते सांग बरं? पुन्हा पिणं पडती तेव्हा उतरतं ते. डोकं दुखत ना रात्री जास्त झाल्यावर. किती पेमेंट शिव दादा? पेमेंट पडतं 22,000 ते 20,000. डबल ड्युटी केली तर, डबल ड्युटी केली तर 22,000 ते 20,000 रुपये. Good morning Swara. काय रागवायचे ताई, सर्व फॉर्मॅलिटी करतात. मी कमेंट करते सर्वांच्या लाईव्हला जसा वेळ मिळेल तसा. बरोबर आहे, जसा वेळ मिळेल तसंच जाऊ शकतो ना आपण. काम सोडून तर काही जाऊ शकत नाही. स्वराताई नमस्कार. पल्लवीताई म्हणते. स्वरा म्हणते लाईक डन, thank you. वर्षाताई म्हणते स्वराताई नमस्कार. स्वरा 3 number like done, thank you, thank you, thank you, thank you, thank you. Swara म्हणते नमस्कार. नमस्कार ताई. रात्रभर खूप रडले मी. का बरं वर्षाताई, का बरं रडली? जय जिजाऊ. पेट्रोल mood off. <laughs> काय पण का पेट्रोल मोड ऑफ म्हणे. Thank you, thank you Pallavi ताई. हो स्वरा, पंपावर आहे मी, पंपावर आहे, पंपावर, म्हणून उतरली नाही. पेट्रोल किती का पेट्रोल? 100चं फ्री आहे आपल्याकडं. हाय साक्षी, जेवण करायली? बरं भाऊ, नाश्ता झाला आहे का? नाश्ता नाही, डायरेक्ट जेवण चालू आहे आता. ते संध्याकाळी सबकरा रिटर्न मिळेल. कर जेवण कर ना, ये ना बाहेर खायला. झालं मग मला आता जेवण झाल्यावर आली तू. नंतर टायमिंग नाही भेटत जेवण करायला, त्याच्यामुळं आता एक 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 जण जेवण करू राहिलं ना, सगळ्याला सुट्टी देणं पडते ना.
आम्हाला यावं लागतंय मग पेट्रोल टाकायला. या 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 या, नक्की या, नक्की या, सगळेजण या. कविताताई नमस्कार. स्वराताई नमस्कार म्हणते कविताताई. एवढ्या लवकर नाही ग, टाइम नाही भेटत नंतर. अंकुश दादा हाय. वैशालीताई नमस्कार. अंकुश दादा म्हणता कविताताई नमस्कार. सपोर्टिंग कमेंट धन्यवाद. नमस्कार ताई. अंकुश दादा नमस्कार. नमस्कार. जेवण करतात काय शिवदादा? हो ना कविताताई, जेवण करतो. अंकुश दादा कुठे गायब आहे रात्रीपासून? त्याच्या घरी आहे ना? हो कविताताई, भाऊजीसोबत गप्पा मारत होतो. चला ओके बाय. चल बाय साक्षी, नंतर बोलतो संध्याकाळी.